धुळ्यातील आठशे भाविकांची अयोध्या तीर्थयात्रा जल्लोषात स्वागत. धुळे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत अयोध्येला गेलेल्या धुळे जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांचे पाच दिवसांच्या आध्यात्मिक यात्रेनंतर धुळ्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले.
प्रकाश पाटील. यात्रा आम्ही अयोध्येला गेलो, रेल्वेमध्ये खाणं पिणं, वेळेशी चहा पाणी सगळी आमची व्यवस्था ठेवली. हे आमच्या बरोबर येणाऱ्या टीमने आमची खूप काळजी घेतली. आलं का सांभाळून आणलं, कोणी आजारी पडलं नाही, मस्त आनंद. जय श्रीराम.
साक्री तालुक्यामधला गाव गाव आहे माझं, दिगाव गाव आहे. तर मला ते मुख्यमंत्र्यांचे तीर्थयात्रा दर्शनात एक कार्ड आला, मला निरोप आला, तर मला एवढा आनंद झाला. त्या दिवशी मला झोप सुद्धा लागलेली नाही. मी केव्हा रामाला भेटायला जाईल, केव्हा आतुर होईल. तर धुळ्याला आलो मी, एवढा सभा मंडप पाहिला. आमचे ते खासदार मंजुळाताई, सर्व मंत्री बिंत्री सगळे आले. तर मला एवढा आनंद झाला रामाला भेटून. मी रामाला काय सांगितलं, एवढं सांगितलं रा- रामाला, मला नको सुख, सर्वांना सुख दे रामा, सर्वत्र सुखी राहा, सर्वे संत दे रामा. हे तर प्रभू रामचंद्राकडे मागितले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीचे दर्शन घेण्याचा अनेक दिवसापासूनचा संकल्प पूर्ण झाल्याने भाविक खूप आनंदित होते. यात्रेदरम्यान भाविकांनी श्रीराम जन्मभूमी मंदिरात दर्शन पूजन केले आणि रामलल्लाचे स्मरण केले.
मी आमचं गाव कासार, माझं नाव किरण लक्ष्मण देसले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी आम आम्ही फॉर्म भरलेले होते. त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचं अगोदर नाव आलं आणि माझं पण नाव आलं. आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही तीर्थदर्शन योजनेमध्ये यात्रा करण्यासाठी आम्ही इथं धुळ्याला आलो. त्याच्यानंतर आम्हाला समाज कल म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी फक्त योजना कागदावर नाही लिहिलेल्या, यांनी त्या योजना अंमलात आणल्या आणि आम्हाला त्याचा लाभ मिळाला. आणि तसंच पालक आम्ही ज्या दिवशी इथं सगळेजण जमा झालो त्या दिवशी पालकमंत्री जयकुमार रावल हे अजून अनुप भैया ते सगळे मंजुळाताई गावित वगैरे, शोभाताई बच्छाव हे सगळेजण होते. सगळ्यांनी त्यांनी आम्हा आमचं फुलं टाकून स्वागत केलं. आम्हाला इथं नाश्त्याची सोय होती आणि सैंदाने साहेबांनी जे सगळं नियोजन केलेलं होतं त्या नियोजनाचं पालन सगळे रेल्वे मंत रेल्वे खातेदारी, सहकारी आणि सगळे कर्मचारी यांनी खूप खूप छान प्र प्रकारे निभावलं. आणि आमचे जे सर आहेत राठोड सर, त्यांनी तर श्रावण बाळाची भूमिका या कलियुगामध्ये कोणीच कोणीच अनुभव हे करणार नाही. ती भूमिका त्यांनी आज निभावलेली आहे. प्रत्येका प्रत्येकाने चार लोकांनी किती अहो घरचं मुलगा सुद्धा तुम्हाला उत्तर द्यायला दुसऱ्या वेळेस उत्तर द्यायला काहीतरी घीसघास करेल किंवा थोडीशी चिड चिड चिडचिडपणा करेल, पण त्या साहेबांनी, राठोड साहेबांनी प्रत्येकाला व्यवस्थित सांगणं, व्यवस्थित उत्तरं देणं, सगळ्यांची चौकशी करणं, सगळे स याचे अधिकारी आपले मेडिकल अधिकारी आणि हे सगळे कर्मचारी संधाने साहेबांच्या नियोजनाखाली, आणि यांचे पण प्रत्येक वेळेस मेसेज येत होते, रेल्वे कुठं आहे, कुठपर्यंत आली, काय नियोजन आहे, काय काय नाही आहे, यांचे पण सगळे मेसेज मी वाचले आणि यांच्या नियोजनाखाली आमची यात्रा एकदम खूप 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 चांगली झाली. ही यात्रा मी कधीच कधीच विसरू शकणार नाही. असं ट्रीटमेंट आम्हाला आजपर्यंत कुठंच भेटलं नाही. हे ट्रीटमेंट आम्हाला इथं भेटलेलं आहे आणि सगळे या साहेबांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद करते. जय.
केंद्र सरकार, रेल्वे प्रशासन, राज्य सरकार आणि समाज कल्याण विभागाने या यात्रेकरूंसाठी निवास, भोजन, आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन यासारख्या विशेष सुविधा पुरविल्या, ज्यामुळे त्यांची यात्रा सुखकर झाली.
माझे नाव देवीदास बंडू पाटील, राहणार विक्रम, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मुख्यमंत्री तीर्थयात्रेसाठी मुख्यमंत्री अ, तीर्थयात्रासाठी धुळे जिल्ह्यातून माननीय मुख्यमंत्री, भा- भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री, आयुक्त आयुक्त साहेब, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त आणि समाज कल्याण विभागाचे सर्व कर्मचारी आणि आपले जिल्हे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री राऊळ साहेब यांनी सर्वांना हिरवा झेंडा दाखवून अयोध्येला पाठवलं. अयोध्येला सर्व डिपार्टमेंट मार्फत आमची सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सर्व व्यवस्थित केली आणि आमची सुखरूपपणे आम्ही अयोध्येचं रामाचं दर्शन घेऊन आम्ही घरी पोट घरी जात आहोत. तर त्या निमित्ताने आम्ही सरकारचे आभार मानू इच्छितो की सरकारने आमची व्यवस्था केली, त्याबद्दल सरकारचे आम्ही सर्व स्टाफ, दवाखान्याचे स्टाफ असतील, कर्मचारी असतील, सर्वांनी आम्हाला चांगल्या प्रकारचे सहकार्य केल्याबद्दल आम्ही सरकारचे आभारी आहोत. त्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.
धुळे रेल्वे स्थानकावर समाज कल्याण विभागाचे उपसंचालक संजय सेंगदाणे आणि रेल्वे प्रशासनाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची भाविकांचे स्वागत केले. जय श्रीरामाच्या घोषणेने स्टेशन परिसर भक्तिमय झाला. या उपक्रमाबद्दल बोलताना भाविकांनी राज्य सरकारचे आणि मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. वृद्धांसाठी ही योजना खूप फायदेशीर ठरली असे मत त्यांनी व्यक्त केले, कारण या तीर्थयात्रेमुळे त्यांना आयुष्यातील एक अविस्मरणीय अनुभव मिळाला. धुळे जिल्ह्यातून पहिल्यांदाच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या संख्येने भाविकांनी अयोध्येला भेट दिली. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
मी श्री नानाभाऊ पुंडलिक बागुल, मुक्काम पोस्ट नवलाणे, तालुका जिल्हा धुळे. मला अयोध्यासाठी समाज कल्याण विभागामार्फत अयोध्येसाठी जाण्यासाठी फोन आला. फोन आल्यानंतर माझं मन आणि माझं हृदय एकदम भरभरून गेलं, कारण रामाचं ना आपलं नातं एकदम जवळचं आहे. रामाचे भक्त म्हणून रामाने आम्हाला बोलवलं काय या उद्देशाने आम्ही आनंदात आमचे परिवार भरभरून गेलो. माननीय मुख्यमंत्री साहेब देव देवेंद्र फडणवीस साहेब व अजित अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब व समाज कल्याण विभागाचे अधिकारी कर्मचारी हे सगळे सैंदाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्याचे टीम यांनी खूप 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 अभिनंदन त्यांचं अभिनंदन करतो. आणि माननीय पालकमंत्री जयकुमार रावल साहेब यांनी तर आमच्यासाठी फुलहार गुच्छ घेऊन स्वागत केलं, चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केली. रेल्वेमध्ये सगळे आरोग्य कर्मचारी यांनी तर भरभरून प्रेम दिलं. दर तासाला अर्ध्या एक तासाला त्यांची विजिट असायची, आम्हाला चौकशी करायची, जेवणं खावणं राहणं पिणं पाण्याच्या बॉटल सगळे एकदम फ्रीमध्ये मिळालेलं आहे. त्याबद्दल आम्ही मनापासून आणि देवाचं आणि रामाचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. समाज कल्याण विभागाचं त्याच्यात खूप मोठं सहकार्य आहे, त्याबद्दल धन्यवाद. समाज कल्याण अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. जय श्रीराम.